आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
तुजारपूर येथे दोघे वाहन चोरटे जेरबंद, मोटार ट्रॅक्टर जप्त, इस्लामपूर पोलिसांची कारवाई. तुजारपूर तालुका वाळवा येथे इस्लामपूर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने सापळा रचून दोघा वाहन चोरट्यांना जेरबंद केलं. पोलिसांनी मंगळवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई केली. दोघांकडून ट्रॅक्टर, मोटार असा 3,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शंकर ज्ञानदेव ठाकरे वय 35, राहणार एरड बाजार अमरावती, सध्या राहणार वेणीकुटा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. लहू मधुकर उगलमुगले वय 41, राहणार नारेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड अशी ताब्यात घेतलेल्यांची संशयितांची नावे आहेत. 9 जानेवारी रोजी सुंदर बाबर वय 52, राहणार सध्या राहणार धोत्रेवाडी यांनी किल्ले मच्छिंद्रगड येथील कृष्णा साखर कारखान्याच्या गाडी तळावर ट्रॅक्टर क्रमांक MH 44 D 0503 उभा केला होता. 10 जानेवारी रोजी वाहन तळावरून ट्रॅक्टर चोरीला गेला. या प्रकरणी सुंदर यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली. इस्लामपूर पोलिसांना मंगळवारी सकाळी दोघे चोरीची वाहने घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शिवाजी यादव, विशाल पांगे, शशिकांत शिंदे, अमोल सावंत, दीपक घस्ते, सांगली पोलीस ठाण्याचे हवालदार कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंके यांच्या पथकाने सापळा रचला. सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास संशयित शंकर ठाकरे व लहू उगलमुगले हे घेऊन आलेला ट्रॅक्टर मोटार पोलिसांनी अडवली. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता दोन्ही वाहने चोरीची असल्याचे उघडकीस आले. दोघांकडून चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.